नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा एका नव्या भयकथेमध्ये तुमचं स्वागत आहे. कथा चालू करण्याआधी माझी एक छोटीशी विनंती आहे. आपल्या या चॅनलच्या रसिक मित्रांपैकी 85% लोक अशी आहेत जी या चॅनलला सबस्क्राईब नाही आहेत. जर तुम्हाला या चॅनलच्या कथा आवडत असतील तर कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांसोबत अधिकाधिक शेअर करा. तुमच्या एका सबस्क्राईबने या चॅनलला खरंच खूप मदत होणार आहे आणि तुमच्या सबस्क्राईबसाठी धन्यवाद. आता आपण कथेला सुरुवात करूया.
जर कोणी तुमच्या दारावर टकटक केलं तर दाराच्या पीप होलमधून कधीच डोकावून पाहू नका. मला माहीत आहे हे ऐकायला विचित्र वाटेल. मला माहीत आहे की ही एक नैसर्गिक प्रतिक्रिया आहे, एक सवय. कोणीतरी दार वाजवतंय आणि तुम्हाला त्यांना पाहायचंय, हे सामान्य आहे. माझ्यासाठीही हे सामान्यच होतं, जोपर्यंत मला कळलं नाही की ते तसं नाहीये. मला अनोळखी माणसांशी अचानक संपर्क साधायला कधीच आवडत नाही. एखाद्या अनोळखी नंबरवरून फोन आला, मी उचलणार नाही. महत्त्वाचं असेल तर ते मेसेज टाकतीलच. ऑफिसमधल्या सहकार्याने काहीही न सांगता अचानक व्हॉट्सॲपवर मेसेज केलाय का कधी? त्याची सवय व्हायला मला खूप वेळ लागला. पण सगळ्यात वाईट, सगळ्यात वाईट म्हणजे कोणीतरी न सांगता माझ्या दारावर येऊन धडकणं. ही सवय मला कॉलेजच्या दिवसांपासून लागली. मी एका लहानशा खोलीत राहत होतो. मी आणि माझ्या अनेक वाईट सवयी. कधी मी सिगरेट ओढत असेन किंवा खोली साफ करायला वेळ नसेल आणि मग ठक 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 तो आवाज माझ्या छातीत ठोका मारल्यासारखा बसायचा. माझं शरीर ताठ व्हायचं. मी चोर पावलांनी दाराजवळ जायचो, आवाज न करता, आणि पीप होलमधून डोकावून पाहायचो. बऱ्याचदा मी दार उघडत नसे, घरात नसल्याचं नाटक करायचो. हा माझा एकलकोंडा स्वभाव होता की एक प्रकारची भीती, मला माहीत नाही, पण ती सवय तशीच राहिली. 15 वर्षानंतर डझनभर वेगवेगळ्या घरांमध्ये राहूनही मी तेच करत होतो. कोणी दार वाजवलं की मी हळूच दाराकडे जायचो, पाहायचो आणि जर माझी इच्छा नसली तर दार उघडायचो नाही. कदाचित काहीतरी अनामिक दडपण असेल, पण हे माझ्यासाठी सोयीचं होतं. मला अनपेक्षित पाहुण्यांना सामोरं जावं लागत नव्हतं आणि महत्त्वाचं काम असेल तर ते माझ्याशी संपर्क साधायला दुसरा मार्ग शोधायचे. मला वाटलं होतं हे ठीक आहे, 2 आठवड्यांपूर्वीपर्यंत. ती शुक्रवारची रात्र होती.
कामाचा खूप ताण होता. बऱ्याच दिवसांनी मी स्वतःला आराम करायला वेळ दिला. मी थोडी सिगरेट ओढली. मित्रांबरोबर व्हिडिओ गेम्स खेळलो. रात्र माझी होती. मी हेडफोन लावून पूर्ण वेळ खेळात रमून गेलो होतो. तेव्हा मला ते जाणवलं. एक आवाज, जसं की कोणीतरी दार ठोठावतंय. माझ्या नकळत कानावर पडला. मी हेडफोन काढले. माझं काळीज धडधडलं. मी श्वास रोखून ऐकलं. काहीच नाही. वरच्या मजल्यावरचे शेजारी असतील. त्यांना एक लहान मुलगा आहे, तो रात्री जागा असेल. मी खांदे उडवले आणि हेडफोन्स परत लावले. चूक केली. रात्र पुढे सरकत होती, पण तो आवाज येतच राहिला. ठकठक ठकठक. एक अस्पष्ट लयबद्ध ठोका, जणू कोणीतरी वाट पाहते. मी सुरुवातीला दुर्लक्ष केलं. कदाचित सिगरेटमुळे मला भास होत होता किंवा मी फक्त थकलो होतो. पण रात्री 2 वाजेपर्यंत माझा धीर सुटला. मी गेम बंद केला. अंथरुणात शिरलो आणि झोपण्यापूर्वी मोबाईल पाहू लागलो. आणि तेव्हाच मला तो आवाज पुन्हा ऐकू आला. हळू, ठरवून. आता चूक होण्याची शक्यता नव्हती. एक ठोका माझ्या मुख्य दारावर. माझ्या पोटात गोळा आला. मी ताडकन उठून बसलो. हृदयाची धडधड वाढली. माझं मन उत्तर शोधू लागलं. काही इमर्जन्सी असेल का कोणाला? कोणीतरी रात्री अपरात्री आलेलं. पण त्यांनी जोरात दार का नाही वाजवलं? त्या ठोक्यांमध्ये भीती का नव्हती? इतका संयम का होता? मी अंथरुणातून बाहेर पडलो. माझा श्वास अडखळत होता. मी आवाज न करता काळजीपूर्वक पुढे सरकलो. मी मोबाईलची टॉर्च लावली, पण दाराजवळ पोहोचण्यापूर्वीच ती बंद केली. मी जागा आहे हे त्यांना कळू नये अशी माझी इच्छा होती. मी हळूच पुढे सरकलो आणि माझा डोळा पीपहोलला लावला. भिंतीच्या थंड लाटेने माझ्या नसा गोठल्या. तिथे कोणीतरी उभं होतं. त्याची पाठ माझ्याकडे होती. आमच्या मजल्यावरचा पॅसेज पुढे बंद होता, म्हणजे तो दुसऱ्या दाराकडे तोंड करून उभा नव्हता, कारण समोर काहीच नव्हतं. फक्त एक भिंत होती, उंच, धिप्पाड, काळ्या कपड्यात. त्याच्या श्वासाचा आवाज खोल, मंद, जड. त्या शांततेत तो घुमत होता. माझ्या अंगावर काटा आला. माझा घसा कोरडा पडला. माझ्या आतला प्रत्येक अंश मला ओरडून सांगत होता की इथून हल, काहीतरी कर. पण मी हलू शकलो नाही. मी तिथेच गोठून उभा राहिलो, त्या पीपहोलमधून पाहत. आणि मग तो किंचित हलला. एक पाऊल नाही, वळलाही नाही, पण एक हिंसक थरार. जणू त्याच्या आतलं काहीतरी तुटलं होतं. एक झटका. त्याचं शरीर एका क्षणासाठी विस्कळीत झालं. असं त्याने आणखी काही वेळा केलं. तो मागे सरकत असल्यासारखं वाटलं, पण तो वळला नाही. ते सामान्यपणे मागे जाणं नव्हतं, ते जवळजवळ यांत्रिक होतं. मी पीपहोलमधून पाहतच राहिलो. पॅसेज रिकामा झाला आणि तो तसाच रिकामा राहिला. त्या रात्री मी जवळजवळ झोपलोच नाही. प्रत्येक लहान आवाजाने मी दचकत होतो. प्रत्येक सावली विचित्र वाटत होती. पण ते दार वाजणं ते थांबलं नाही. प्रत्येक रात्री बरोबर 2:30 तो आवाज यायचा, हळू, ठरवून, घाई न करता. आणि मी स्वतःला थांबवू शकलो नाही. मी धडधडत्या हृदयाने दाराकडे सरपटत जायचो आणि पीपहोलमधून डोकावायचो. तो तिथेच असायचा, त्याच जागी भिंतीकडे तोंड करून. त्याला पाहता क्षणी माझ्या पोटात भीतीने गोळा यायचा. जणू काही बर्फ माझ्या नसांमध्ये पसरत आहे. तरीही मी तपासायचो. मला ते करावंच लागतं. मला वाटायचं की जर मी पाहिलं नाही तर परिस्थिती आणखी बिघडेल. माझ्या वाईट सवयीने मला पूर्णपणे ताब्यात घेतलं होतं. मला माहीत आहे तुमच्यापैकी काही जण काय विचार करत असतील. मी पोलिसांना का बोलवत नाही किंवा दुसरीकडे राहायला का नाही जात? पण माझ्याकडे राहायला दुसरी जागा नव्हती आणि मी पोलिसांना काय सांगणार होतो? कोणीतरी माझ्या दारावर टकटक करते, मी दार उघडत नाहीये आणि मग तो निघून जातोय. हे नक्कीच भीतीदायक होतं. पण ही कोणाची तरी मूर्खपणाची मस्करी असू शकते, जी आता हाताबाहेर गेली होती. पण काल रात्री काहीतरी बदललं. दार वाजायला नेहमीप्रमाणे सुरुवात झाली. तेच लयबद्ध ठोका, ठक ठक ठक. पण मी आधीच अंथरुणात होतो. मला अजून झोप लागली नव्हती. मी एक उसासा टाकला आणि नेहमीप्रमाणे पाहण्यासाठी वळलो. पण यावेळी जेव्हा मी पीपहोलमधून पाहिलं तेव्हा तिथे काहीच नव्हतं. म्हणजे काहीच नाही. पॅसेजमध्ये कोणीही उभं नव्हतं. ती उंच धिप्पाड आकृती नव्हती. फक्त रिकामी जागा. मी दारापासून दूर जात होतो तेव्हाच मला तो आवाज पुन्हा ऐकू आला.
यावेळी तो माझ्या मागून आला होता. दार माझ्या बेडरूमवर वाजत होतं. माझं रक्त थंड पडलं. माझं शरीर गोठलं. दार पुन्हा वाजलं, हळू आणि ठरवून. मी माझं डोकं वळवलं. छातीत भीती दाटून आली. पॅसेज अंधारात होता. बेडरूमचा दरवाजा बंद होता. ठक ठक ठक, आणखी जोरात. लाकूड खडखडत होतं. माझे पाय थरथर कापत होते आणि मी माझ्या मुख्य दाराच्या आणि बेडरूमच्या दाराच्या मध्ये गोठून गेलो होतो. मला काय करावं ते सुचत नव्हतं. दाराचं हँडल फिरलं. मी मागे अडखळलो. माझा श्वास रोखला. माझं हृदय फुटेल असं वाटत होतं. हवा जड आणि गुदमरवणारी झाली होती. माझे श्वास छोटे आणि तुटक येत होते. ठक ठक ठक. शेवटचा ठोका एका धडकेसारखा होता, एका गडगडाटासारखा होता, ज्याने भिंती हादरल्या. आणि मग शांतता. मी हललो नाही. मी हलू शकलोच नाही. सकाळचा पहिला प्रकाश खिडकीच्या पडद्यामधून आत येईपर्यंत कित्येक तास गेल्यासारखं वाटलं. तेव्हाच मी माझ्या बेडरूममध्ये जायची हिंमत केली. ती रिकामी होती आज रात्री. मला माहीत आहे तो पुन्हा येईल, पण मी पाहणार नाही. यावेळी नाही, कारण मला माहीत आहे जर मी पाहिलं तर मी त्याला पाहणार नाहीये, तो मला पाहत असेल.